Yes.
Okay.
Yes.
Now we'll go ahead and we'll see uh, the measurement of weight.
Yes.
आपण वेटचं मेजरमेंट सध्या पाहत आहोत. आता महत्त्वाचं म्हणजे नेमकं आपण काय काय पाहिलेलं आहे याची एक मिनिटाची फक्त रिव्हिजन करूयात आणि मग पुढे जाऊयात. आपण पाहिलेलं आहे one milligram is equal to thousand microgram. Okay, हे बघा येतं या ठिकाणी one milligram is equal to thousand microgram, one gram is equal to thousand milligram, one kilogram is equal to thousand gram, one quintal is equal to hundred kilogram, one metric ton is equal to thousand kilogram.
Microgram. One.
Okay, हा जो सिम्बल आहे याला मायक्रोग्रॅम म्हणतात. This one M G is for milligram, G is for gram and K G is for kilogram. कोणी आलंय पाहून एकदा चेक करून घेऊया आपल्याला पुढे जायला. ओके, चला मग आता आज आपण पुढे जाणार आहेत. बघा आपण पाहिलेलं आहे वन वन ग्रॅमची व्हॅल्यू आहे थाउजंड मिलीग्रॅम. ओके, पण आता आपण थोडंसं पुढे जाऊन दुसरा भाग थोडासा पाहणार आहोत. आता आपल्या मराठी भाषेतलं आज देणार आहे, जे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कामाला येत असतं. जाऊयात पुढे. मग बघा, वन ग्रॅम म्हणजेच एक ग्रॅम. एक ग्रॅम म्हणजे त्याला आपण सोन्याच्या भाषेमध्ये त्याला आपण म्हणत असतो एक मासा. किती असतो? एक मासा असतो, म्हणजे एक ग्रॅम असतं ते. समजलं ना मी काय म्हणतोय? तर सोनं कधी ऐकलं का तुम्ही? एक मासा दोन मास सोनं ऐकलं का? असं शब्द कधी ऐकलेत का घरात?
No.
नाही ऐकले? बर, विचारायचं घरी आता मग आईला, आजीला, कोणी जर घरात जेवढे जे कोणी असतील त्यांना तुम्ही विचारायचं की एक मासा म्हणजे किती असतं. तर सोनं जे असतं एक मासा म्हणजेच एक ग्रॅम असतं. इथं मासा म्हणजे फिश घ्यायचं नाही, हां, त्या ग्रॅमला म्हटलं जातं. हां, बघा मग असं आता दोन ग्रॅम म्हणजे मग किती मासे झाले ते? दोन मासे, बरोबर का?
दोन मासे, तीन मासे, चार मासे,
गुड, येस. आता असे मग कुठपर्यंत जायचं? तर आपण असं जायचं समजा थोडक्यात दहा ग्रॅम पर्यंत. मग दहा ग्रॅम म्हणजे किती मासे झाले? दहा मासे.
दहा.
आणि त्यालाच म्हणत असतात एक तोळा. काय म्हणायचं?
एक तोळा.
एक तोळा. मग आता मला सांगा एका तोळ्यामध्ये, मग आता मला सांगा एका तोळ्यामध्ये किती किती हे असतात, किती ग्रॅम असतात?
एक तोळा बरोबर किती ग्रॅम असतात? तर ते असतात दहा ग्रॅम, म्हणजे टेन ग्रॅम.
दहा.
हा, एक तोळा म्हणजे किती ग्रॅम असतात?
ग्रॅम.
दहा ग्रॅम असतात. समजलं का? समजलं ना? आता दहा ग्रॅम, हा लक्षात राहू द्यायचंय, म्हणजे दहा ग्रॅम बरोबर किती झालं मग? एक तोळा. समजलं आता? हा, दोन तोळे, दोन तोळे म्हणजे किती ग्रॅम झाले मग? वीस ग्रॅम झालं, ट्वेंटी ग्रॅम. गुड. दोन तोळे म्हणजे किती?
Twenty gram.
दोन तोळे म्हणजे किती ग्रॅम झाले? वीस ग्रॅम. पण आता लाईट गेली मुलांनो, स्क्रीन दिसते का? नाही. चला तर मग बघा, पंचवीस ग्रॅम बरोबर, पंचवीस ग्रॅम बरोबर किती असतं? तर ते असतं अर्ध छटाक. किती असतं? अर्ध छटाक. त्यानंतर पन्नास ग्रॅम म्हणजे ते आपल्या म्हणजे भाषेत, आपल्या मराठी भाषेत त्याला म्हणत असतात पन्नास ग्रॅमला छटाक. त्यानंतर बघा शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅम म्हणजे किती असतं? दोन छटाक. किती असतात? दोन छटाक. म्हणजे इथे पन्नास ग्रॅम म्हणजे एक छटाक, शंभर ग्रॅम म्हणजे दोन छटाक. त्याच्यानंतर एकशे पन्नास ग्रॅम म्हणजे किती असतं? तीन छटाक. त्यानंतर दोनशे ग्रॅम जर पाहिलं तर दोनशे ग्रॅम म्हणजे किती असतं? तर ते आहे चार छटाक. आणि दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे किती असतं? तर ते आहे पाच छटाक. आणि पाच छटाकाचा मिळून तयार होतो मग पाव किलो. काय तयार होतो? पाव किलो. आता मग बघा या ठिकाणी सांगता येईल आपल्याला की पाव किलोमध्ये किती ग्रॅम असेल? तर दोनशे पन्नास म्हणजे टू हंड्रेड फिफ्टी ग्रॅम असतं. आता मग पाव किलो म्हणजे जिथं दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजे झाला पाव किलो. आणि मग पुढे जाऊयात, दोनशे मग पाचशे ग्रॅम बरोबर तो असतो अर्धा किलो. बघा किती असतो? अर्धा किलोग्रॅम किंवा अर्धा किलो. त्यानंतर मग एक हजार ग्रॅम म्हणजे किती झाला तो?
एक किलो ग्रॅम, एक किलोग्रॅम असं आपण म्हणत असतो. म्हणजे त्याला आपण इंग्लिशमध्ये वन के जी असं दाखवत असतो. तर या पद्धतीनं आपण समजून घ्यायचं आहे की कशाला काय म्हणतात. एक ग्रॅम पुन्हा एकदा पाहूयात. एक ग्रॅम बरोबर एक मासा, दोन ग्रॅम बरोबर दोन मासे, तीन ग्रॅम तीन मासे, चार चार मासे, पाच ग्रॅम पाच मासे, सहा ग्रॅम सात सहा मासे, सात ग्रॅम सात मासे, आठ ग्रॅम आठ मासे, नऊ ग्रॅम नऊ मासे, दहा ग्रॅम म्हणजे दहा मासे, पण त्याला आपण म्हणतो एक तोळा. दहा ग्रॅम म्हणजे एक तोळा. त्यामध्ये मग एक तोळा बरोबर दहा ग्रॅम, मग दोन तोळे बरोबर वीस ग्रॅम, तीन तोळे मग तीस ग्रॅम झाले. परंतु इथं पंचवीस ग्रॅम दिले. पंचवीस ग्रॅम म्हणजे अर्ध छटाक असतं, म्हणजेच पन्नास ग्रॅमला छटाक एक छटाक असतं. तर म्हणजेच बघा दोन छटाक म्हणजे शंभर ग्रॅम, तीन छटाक म्हणजे दीडशे ग्रॅम, चार छटाक म्हणजे दोनशे ग्रॅम आणि पाच छटाक म्हणजेच दोनशे पन्नास म्हणजे अडीचशे ग्रॅम आणि अडीचशे ग्रॅमचा होत असतो पाव किलो. आता मग पाव किलो आणि पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम आणि अडीचशे ग्रॅम म्हणजेच पाचशे ग्रॅम, म्हणजे पाचशे ग्रॅम म्हणजे मिळून होतो पाव किलो पाव किलो हे होतात अर्धा किलोग्रॅम आणि मग अर्धा ग्रॅम अर्धा किलोग्रॅम आणि मग असे एक हजार ग्रॅम ज्या वेळेला येतात एकत्र त्यावेळेला त्याचा तयार होत असतो एक किलोग्रॅम. आणि म्हणून मग एक किलोग्रॅममध्ये किती ग्रॅम असतात तर ते असतात एक हजार ग्रॅम. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं या कन्सेप्ट आपण लक्षात ठेवायच्या आहेत. एवढंच आजच्या तासामध्ये तुम्हाला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you so much. धन्यवाद.